नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण 2026 या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया 2026 या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे मेष. 2026 हे वर्ष मेष राशीच्या व्यक्तींसाठी व्यावसायिक प्रगती, नव्या संधी आणि कौशल्यवृद्धीचे असेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील, परंतु त्यासोबत तुमची ओळख आणि मान सन्मानही वाढताना दिसेल. वर्षाच्या पहिल्या 6 माहीत एखादा मोठा प्रोजेक्ट तुमच्या हाती येऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या नेतृत्व गुणांना वाव मिळेल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर जून ते सप्टेंबर हा कालावधी अत्यंत अनुकूल आहे. विदेशात आणि मोठ्या कंपन्यांमध्ये जाण्याची संधीही मिळू शकते. वरिष्ठांचा पाठिंबा आपल्याला लाभेल, पण काही सहकाऱ्यांशी थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संयम आणि संवाद कौशल्यावर भर द्यावा लागेल. 2026च्या शेवटच्या तिमाहीत तुमच्या कौशल्यामुळे पदोन्नती किंवा वेतनवाढ मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. तंत्रज्ञान, व्यवस्थापन, सरकारी क्षेत्र आणि डिफेन्स यांच्यासाठी हे वर्ष अत्यंत अनुकूल ठरणार आहे. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना 2026मध्ये मोठे विस्तार योजना आखण्याची संधी मिळेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी पारदर्शकता राखणे आवश्यक आहे. वर्षाच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च थोडेफार वाढतील, परंतु एप्रिलनंतर निधी मिळण्याचे मार्ग खुले होतील. नवीन गुंतवणूक किंवा ब्रँड विस्ताराचा विचार करत असाल तर जुलै ते नोव्हेंबर हा कालावधी फायदेशीर ठरेल. मार्केटमधील स्पर्धा वाढेल, त्यामुळे नवनवीन रणनीती वापरणे गरजेचे आहे. डिजिटल मार्केटिंग, नवीन तंत्रज्ञान, ब्रँडिंग यावर केलेली गुंतवणूक उत्तम लाभ देईल. 2026च्या अखेरच्या तिमाहीत मोठं डील, सरकारी टेंडर किंवा मोठ्या कंपनीसोबत करार होण्याची शक्यता आहे. परदेशी बाजारपेठेत प्रवेश करण्याचाही विचार यशस्वी होऊ शकतो, मात्र जोखीमयुक्त गुंतवणुकीपासून दूर राहणे आवश्यक आहे. 2026मध्ये आर्थिक चढउतार थोडेफार असतील, पण योग्य नियोजन केल्यास हे वर्ष स्थिरता देणारे ठरेल. वर्षाच्या सुरुवातीला घर, वाहन दुरुस्ती किंवा कुटुंबियासाठी थोडाफार खर्च वाढू शकतो, त्यामुळे बचतीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. मे ते ऑगस्ट दरम्यान मोठा आर्थिक लाभ, वेतनवाढ, व्यावसायिक फायदा किंवा जुनी अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने 2026 हे स्थावर मालमत्ता, सोनं, म्युच्युअल फंड्स व दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य वर्ष आहे. आर्थिक निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. वर्षाच्या शेवटी मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा घर सजावटीसाठी मोठा खर्च होण्याची शक्यता आहे.
जोखीमयुक्त व्यवहार आपल्याला टाळावा लागेल. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी 2026 हे वर्ष भावनिकदृष्ट्या मजबूत ठरणारे असेल. जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील आणि नात्यात विश्वास वाढेल. विवाहयोग्य व्यक्तींना उत्तम प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. विवाहित व्यक्तींना वर्षाच्या सुरुवातीला काही तणावाचा सामना करावा लागू शकतो, पण मनमोकळ्या संवादाने समस्या सुटतील. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींशी संबंध सुधारतील आणि त्यांचा आशीर्वाद लाभेल. घरात एखादा शुभ प्रसंग जसे की साखरपुडा, लग्न किंवा इतर सोहळा होऊ शकतो. मुलांच्या प्रगतीमुळे अभिमान वाटेल. नात्यात संयम, प्रेम आणि आदर वाढण्यावर भर द्यावा लागेल. 2026मध्ये आरोग्य एकंदर चांगले राहील, पण अनियमित आहार व तणावामुळे किरकोळ समस्या उद्भवू शकतात. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत पचनसंस्थेशी संबंधित समस्या म्हणजे गॅस, ॲसिडिटी, डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. एप्रिलनंतर आरोग्य सुधारेल. नियमित व्यायाम, योग, ध्यान केल्यास मानसिक शांतता आपल्याला लाभेल. जुन्या आजारांपासून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे. प्रवासादरम्यान काळजी घेणे आवश्यक आहे. यावर्षी पौष्टिक आहार घेणे आवश्यक राहील. या वर्षाचा शुभ रंग आहे लाल, मरून किंवा सुवर्ण आणि शुभ अंक आहे 1, 9 आणि 18. या वर्षीचा उपाय आहे दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीचे दर्शन घेऊन हनुमान चालिसाचा पाठ जरूर करावा आणि रोज महादेव मंदिरात जाऊन जल अर्पण करावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.